आपल्याला तर नाही भेटलं असं काही आपल्या लहानपणी. हा एवढा बाउस भरून फक्त हेअर बँड्स आहेत लागतो. हे बघा. हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी आज तुम्हाला श्रावच्या हेअर बँडचं आणि क्लिपचं सगळं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आवडला तर लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला आठवतं का जेव्हा आपण लहान होतो तेव्हा आपल्याकडे तर एवढ्या सगळ्या व्हरायटी नव्हत्या जेवढ्या आजकालच्या लहान मुलांकडे आहे. म्हणजे प्रत्येक फंक्शनला ड्रेस वेगळा, त्यावरती वेगवेगळी ज्वेलरी, त्याच्यावरती matching hairband, matching clips, matching shoes. आपल्याकडे तर असं काही नव्हतं, पण हिच्याकडचं दाखवते मी तुम्हाला, म्हणजे आम्हीच घेतलेलं आहे स्पेशली. तर तुम्हाला दाखवते मी का हार्डली 1.5 वर्षाची आणि 1.5 वर्षाच्या मुलीकडं काय काय आहे स्पेशल. हे एक तिच्या पप्पांनी आणलंय, काय म्हणतात त्याला हे नाही माहिती, पण छान आहे. लाईट पण लागतो त्याचा, खूप छान आहे. मी एकदा फोटो काढायला यूज केलं पण त्याचे फोटो एवढे काही छान नाही आले, तर यावर परत एकदा फोटो काढणार आहे. खूप छान आहे. आणि यालाच एक जोडी ही पण आहे, याला पण लाईट लागतो. हे बघा, तर हे पण छान आहे. खरं तर मुली खूप लाडक्या असतात ना, तर त्यामुळं तिचा जरा जास्त लाड चालू आहे. हे बंद करून ठेवते, त्याला लाईट लागतो तर त्याला चार्जिंग पण होते. आणि हा एवढा बाउस भरून फक्त हेअर बँड्स आहेत. तर तुम्हाला दाखवते मी कोणते कोणते हेअर बँड्स आहेत. तुमच्या मुलींकडे कोणते कोणते कलेक्शन आहेत, तुमच्याकडे मुली असेल तर. हे तिच्या आत्याने आणलं होतं तिच्यासाठी, खूप छान आहे, पिंक कलरचं. त्यानंतर हा एक बेल्ट आहे, हा पण छान आहे. आणि तुम्हाला वाटत असेल पण हे खूप काही महागाचे नाही आहे, 10-10 रुपयाचे बेल्ट आहे. आमचे तर फक्त 10 रुपयाला भेटतात किंवा मग काही काही 20-20 रुपयाचे आहेत, त्यापेक्षा जास्त महागाचे नाही घेत मी तिला. तर हे 10 रुपयाचाच आहे. नंतर हा फक्त 20 रुपयाचा आहे. हा पण एक खूप छान आहे, व्हाईट कलरचा, ब्लॅक फ्रॉकवरती किंवा मग व्हाईट ड्रेसवर खूप छान दिसतो. नंतर हा एक आहे डंगरी टाईप ड्रेस होता तिच्याकडं, अजून पण आहे. त्या ड्रेसवर हा भरपूर मॅच व्हायचा म्हणून मग हा एक घेतलेला होता. हा येल्लो फ्रॉकवर घेतला होता, पण तिला हा खूपच जास्त मोठा वाटतोय. हा मला राहुरीत जास्त महाग बसला होता, हा मला 40 रुपयाला बसला होता राहुरीमध्ये. इथं नाशिकला एवढे महाग नाही आहे, तिथं जरा जास्तच महाग बसला होता. सो हा एक आहे सेट होता, हा बेल्ट, त्यानंतर एक बांगडी आणि 4 क्लिप्स, 2 बीट्स टाईप होत्या आणि 2 रेग्युलर आपल्या ज्या टिकटॉकच्या असतात ना त्या टाईप होत्या. सो हे एक आहे. त्यानंतर हे मी तिच्या बड्डेसाठी घेतला होता, पण तो सध्या तुटून गेला आहे. छान होता, लावला होता, 10-15 मिनटंच लावला होता. तिच्या बड्डेला घेतला होता मी, खूप छान होता. आपल्याला तर नाही भेटला असं काही आपल्या लहानपणी, पण ठीक आहे, त्यांना भेटले, ते एन्जॉय करतायत. हा पण 40-50 रुपयाला बसला होता, पण क्वालिटी एवढी चांगली नव्हती. राहुरीमध्ये घेतला तो, लगेच तुटून गेला होता. त्यानंतर हा गॉगल, हा मागच्या उन्हाळ्यामध्ये घेतला होता आम्ही, तेव्हा ती खूप छोटी होती, पण असंच दिसला, म्हटलं चला घेऊ, तेव्हा घेतला. तेव्हा खूप मोठा होत होता तिला, पण आत्ता तो बरोबर येतोय. हा एक बेल्ट, हा पण खूप क्यूट आहे, थांब मी लावते. हा एक आहे, तो पण खूप क्यूट आहे. हे बेल्ट, हे जे पहिले भेटायचे ना आपल्या, म्हणजे मी वापरलेले आहे असे बेल्ट, खूप वापरलेले आहेत. तर हा रेड आहे, हे 10-10 रुपयाचेच आहे. आणि त्याच्यावर एक छानसा गॉगल आहे, हे बघा, एक छानसा गॉगल आहे त्यावरती. तर हा एक बेल्ट आहे. त्यानंतर हा खूप छान दिसतो, एकदम एकदम सिम्पल आणि सोबर, असं वाटत नाही की हा 20 रुपयाचा आहे, पण 20 रुपयामध्ये भेटलेला आहे. खूप सुंदर आहे. आणि त्याचाच आणखी कलर आहे, त्याचे कलर दाखवतो तुम्हाला. त्यात हा येल्लो कलर आहे, हा पण खूप छान आहे. हा पिंक आहे, थोडं कॉम्बिनेशन वेगळं वाटतंय, कारण हा पिवळा आहे आणि हे थोडंसं केशरी टाईप आहे, अबोली टाईप, तर हे कॉम्बिनेशन एवढं काही भारी नाही वाटत आहे. हा एक बॉक्स आहे, यामध्ये सगळ्या प्रकारचे क्लचेस ठेवलेले. हे बघा, वेगवेगळ्या हेअरस्टाईल का, त्यात पण 2-3 प्रकारचे आहेत. हा एक प्रकार बीट्स टाईप, बीट्स बोलतात नाही ना तर, आणि हा थोडासा मोठा आहे. हे बघा, हे भरपूर सारे आहेत. तर हा एक प्रकार आहे, हा बॉक्स आहे. ह्या बॉक्समध्ये हेअर बँड आहेत, जे की तिचे रेग्युलर यूजचे. हे हेअर बँडनी ना तिचे केस तुटत पण नाही आणि गोंडा बांधायला सोपं जातं. तुम्ही तर बघितलं तिच्या खूप डोळ्यावर केस येतात, म्हणून मग मी स्पेशली तिचा रोजच गोंडा बांधून ठेवत असते. तर हे बघा, बरेचसे यूज केले आहेत, बरेचसे बाकी आहेत, बँड आहेत. त्यानंतर आणखी दाखवते तुम्हाला. हा तर काजू कतलीचा बॉक्स आहे. माझ्याकडे सध्या बॉक्स नाही आहे, पण जेव्हा मी घेईल तेव्हा त्यात ठेवाल. सध्या तर काजू कतलीचा बॉक्स आहे, त्यात त्यांनीच काम चालवलं आहे दिवाळीपासनं तरी. आणि हे बघा, यामध्ये खूप साऱ्या प्रकारच्या क्लिप्स आहेत. थांबा मी दाखवते तुम्हाला. ही माझ्या सासूबाईंनी घेतली होती स्पेशली. ही मला खूप आवडती, खूप छान दिसते तिला लावल्यावरती. हे यांच्या फ्रेंडने आणलेले आहेत, ह्या पण खूप छान आहेत. हे बघा, ह्या पण लावल्यावरती खूप छान दिसतात. ही व्हाईट व्हाईट रोज आहे त्यावरती, तो पण खूप छान वाटतो. हे येल्लोची पण एक पेर आहे.
ही रेड आणि ह्या रेड टाईपच एक थोडीशी फिक्की रेड आहे, ती पण त्या टाईपच आहे. हे बघा, सेमच आहे त्या दोघी, थोडासा कलर डिफरन्स आहे त्यामध्ये. हे माझ्या नंदाने आणली होती बटरफ्लाय, छान आहे ही पण. नंतर ह्या छोट्या छोट्या आहेत, बीट्स टाईपच आहेत ह्या, एकदम छोट्या. ह्या पण खूप छान दिसतात. यात आहे ना बेल्ट, बांगड्या आणि ह्या क्लिप्स याचा एक सेट होता, त्यामध्ये ह्या क्लिप्स पण होत्या. तर हा एक सेट आहे आणि हे पण हेअरबँडच आहे. हे पॅकेट हार्डली मला 20 रुपयाला भेटलं होतं आणि फुल भरलेलं होतं हेअरबँडने. यात डिस्को रबर असतात ना आपले, त्या टाईप रबर होते. हे बघा, पहिल्या काळात यूज करायचे त्या टाईपचे रबर आहे. ते तुटून जातात आणि त्यातले काही मी पण यूज करते. सो एवढे राहिले आहेत आता. पावडर तर मी लावत नाही, पण असती माझ्याकडे हिमालयाची पावडर असती, ती मी तिला काही वापरत नाही जास्त. घरी असली तर लावतच नाही, फक्त बाहेर जर एखाद्या दिवशी जायचं असेल तरच लावते. तर सो ही एक आहे. हे पण मी कधीच यूज केलं नाही. माझ्या मम्मी होती तर तेव्हा तिने 2-3 वेळेस लावलं होतं तिला, पण मी तर नाही यूज करत, मला अजिबात आवडत नाही काजळ लावलेलं, त्यामुळे ते आहे तसंच पूर्ण आहे. हे बघ, थोडंसं यूज झालेलं आहे, बाकी पूर्ण आहे तसंच आहे. हा आरसा, हा म्हणजे मी तिच्यासाठी घेतलेला आहे, अजून यूज नाही केला आहे. यूज करायला कुठं गेलो नाही आहे, कुठं कॅरी वगैरे करायला सोपा जातो. छोटंसं नेल कटर, तसे 3-4 प्रकारचे आहेत. हे एक छोटं आहे, पण मी शक्यतो हे नाही यूज करत, आपलं जे मोठं आहे तेच मी तिला यूज करत असते. नेल कटरवरून आठवलं, तिचे नखं काढायचे बाकी आहे, टाईम भेटला तर तिचे नखं काढणार आहे आज. ही 26 जानेवारीची बँड आता होऊन गेली आहे, 15 ऑगस्टला कामं येतील ते बँड आहेत. पण पिन आहे जी 26 जानेवारीला आणली होती, ती पण कामं येईल. आणि हा जीन्सला बेल्ट. बाय, भेटूया आणखीन एका अशा छान व्हिडिओमध्ये. तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.